कैलासवासी बाळासाहेब रखमाजी खिलारी बाळासाहेबांचं जाणं झालं. खरं तर शिंदे राळेगण हे त्यांचं मूळ गाव. पश्चिम विभागातलं एक साधं व्यक्तिमत्व, महाराष्ट्राच्या राज्याच्या तसेच जिल्ह्याच्या पटलावर ज्यांनी अतिशय कमी वेळामध्ये आपला कर्तृत्वाचा झेंडा उभा केला. किल्ले शौर्याचे ते सुपुत्र आणि वयाच्या 74व्या वर्षी त्यांचं अचानक जाणं झालं. बाळासाहेब जसं पाहायला गेलं तर एक निश्चित असे नेते होते की ज्या नेत्यांनी पूर्वीच्या राजकारणाच्या असलेल्या इंदिरा गांधीपासून यशवंतराव चव्हाण, त्याचबरोबर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, विलासराव देशमुख साहेब ह्या सर्व व्यक्तिमत्वावर यांनी आपल्या भाषणाचा प्रभाव टाकला. खरं तर दादासाहेब काळे असतील किंवा निवृत्ती शेरकर असतील यांच्या पठडीमध्ये बाळासाहेब खिल्लारेंनी आपलं स्वतःचं जीवनमान गतिमान केलं. विघ्नहरच्या सुरुवातीच्या संस्थापकापासून तर आत्तापर्यंतच्या विघ्नहरचे गेले 35 वर्षाची पाठराखण ही बाळासाहेबांनी केंद्रबिंदू म्हणून केली. मग निवृत्ती शेठ शेरकर असतील, सोपान शेठ शेरकर असतील किंवा आता सत्यशेठ शेरकर असतील, या सगळ्यांना नेहमी पाठिंबा द्यायचं काम आणि आमचा कारखान्याचा स्वाभिमान आम्ही कोणत्याही पक्षाच्या व्यवस्थेला त्या ठिकाणी उभा करणार नाही हे सांगायचं काम आदरणीय बाळासाहेब खिल्लारेंनी सातत्याने सांगितलं. डबल क्रांती त्यांनी केली. शेतकऱ्यांच्या असलेल्या दुग्ध व्यवसायाला, जोडधंद्याला अतिशय चांगले दिवस यावे म्हणून त्या दुग्ध क्षेत्रामध्ये त्यांनी अतिशय जबाबदारीने पाऊल टाकलं आणि कात्रजच्या मोठ्या डेअरीवर ते संचालक आणि चेअरमन म्हणून त्यांनी अतिशय चांगला कारभार केला. भूविकास बँक असेल, अन्यथा कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, शेतकऱ्यांच्या व्यवस्थेतल्या सगळ्या गोष्टींशी त्यांची जवळकीची भावना सातत्याने राहिलेली आहे. मी पाहतोय की जिल्हा परिषदचं सदस्यपद हे बिनविरोध मिळणं सोपं नाही. त्या काळामध्ये त्यांना गावापासून तर अख्ख्या त्या संपूर्ण पश्चिम विभागाने बिनविरोध जिल्हा परिषद सदस्यपद दिलं. बाळासाहेब हरवणारे होते, त्यांनी जाणलं या सगळ्या व्यवस्थेमध्ये जशी आदिवासी बांधवांची चिंता आहे, जशी समजा ओबीसीची चिंता आहे, तशी बाळासाहेबांनी हेरलं की अल्पसंख्याकांमध्ये केवळ अल्पसंख्याकच नाही तर मराठा समाजामध्ये सुद्धा बरीचशी लोक ही आर्थिकदृष्ट्या अल्पसंख्याक आहेत आणि त्यांची खायची मारामार आहे, त्यांचं जीवनमान जगणं त्यांच्या ठिकाणी अडचणीचं आहे. अशा कालखंडामध्ये बाळासाहेब खिल्लारेंनी मराठ्यांचं नेतृत्व केलं आणि मराठ्यांच्या मुलांना हॉस्टेल मिळालं पाहिजे, त्यांना वसतिगृह मिळालं पाहिजे आणि म्हणून अतिशय जबाबदारीने त्यांनी मराठा शिक्षण संस्थेची स्थापना केली. अण्णासाहेब आवटेपासून तर मराठा शिक्षण संस्थेचं नेतृत्व बाळासाहेब खिल्लारेंनी साकारलं. आजही ते जरी गेले असले तरी आजही विद्यमान अध्यक्ष म्हणून मराठा शिक्षण संस्थेचे तेच आहे. याचा अर्थ काय आहे तर दूरगामी नेता आणि ग्रामीण ढंग, ग्राम गाडा, गाव गाडा या सगळ्यांमध्ये असलेली पूरक माहिती ज्या व्यक्तिमत्वाकडे होती त्यांची भाषण म्हणजे लखप असायची.
एक हजार जबाबीपणा. त्यांनी बोलायला उठायचं की लोकांनी आधीच टाळ्या वाजवून मोकळं व्हायचं. त्याचं कारण हात वर केला आणि प्रत्येक शब्दाला, भाषणाला एक व्यवस्थेच्या निमित्ताने एक सकारात्मक पद्धतीने लोकांना, ग्रामीण भागातल्या असलेल्या शेतकऱ्यांना कळावं. मग त्या भाषेत कधी बैलाची उपमा देतील, कधी गाड्यांची उपमा देतील, कधी नांगरीची उपमा देतील, कधी पाबर म्हणतील, कधी पेरणी म्हणतील. या सगळ्या गोष्टीला अतिशय चोखंदळ पद्धतीने साहित्यिक मराठी भाषेमध्ये अतिशय चांगलं भाषण जर कोणी करायचं जर ठरलं तर त्याचं नाव होतं बाळासाहेब खिल्लारी. बाळासाहेब खिल्लारी एक जादू होती ग्रामीणमधली. बाळासाहेब खिल्लारी ही एक शक्ती होती या ग्रामीण भागातली. बाळासाहेब गेल्यामुळं हा ग्रामीण भाग आणि हा संपूर्ण पुणे जिल्हा हळहळ व्यक्त करतोय. आज पानसरे कुटुंबामधली त्यांची जी सौभाग्य होती त्या काही वर्षा, 9 वर्षापूर्वी 2009ला गेल्या. संजय शेठ पानसरे असेल, नारायण शेठ पानसरे असेल, आवडाजी पानसरे असेल, ढोले परिवार असेल, आमचा बाजीराव शेठ ढोले, ही सगळी नातेवाईक मंडळी यांच्यामधली माणिकताई अतिशय सौजन्य मूर्ती. म्हणजे मी पाहतोय की अशा खूप सौजन्य मूर्ती असतात की ज्यांच्या स्वभावाने समाज जवळ येत असतो. कोणीही विनमुख केलं नाही. बाळासाहेबांच्या घरात कोणी जावं आणि जेवून जावं, कारण तर माणिकताईचा स्वभावच तो होता. आणि म्हणून माणिकताईच्या जाण्यानं खरं तर बाळासाहेब थोडेसे आंतरिक दुखावले होते, पण मुलांनी त्यांना काही कमी नाही केलं. त्यांचा मोठा मुलगा राजू असेल, 2 नंबरचा मुलगा देवेंद्र असेल, या दोन्ही मुलांनी वडिलांची एवढी परमसेवा केली. शेवटच्या 2 वर्षामध्ये त्यांना खरं तर खूप धाप लागायची, श्वासोच्छ्वासाचा त्रास होता, फुफ्फुसाचा त्रास होता बाळासाहेबांना. पण बाळासाहेबांना दर आठवड्याला नित्यनियमाने राजू आणि देवेंद्र दोन्ही मिळून चांगल्या हॉस्पिटलला, मग फोर्टिसचं हॉस्पिटल असेल किंवा त्या ठिकाणी असलेला तुमच्या DY पाटलांचं हॉस्पिटल असेल, अशा दोन्ही हॉस्पिटलला तत्काळ सेवा आणि सातत्याने सेवेकरी म्हणून या मुलांनी आपल्या वडिलांची परम सेवा केलेली आहे, त्यांच्या सुनबाईंनी सेवा केलेली आहे. निश्चितपणे बाळासाहेबांना हिरा जन्माला आला. या शिवनेरीच्या असलेल्या जन्मभूमीमध्ये एक असं व्यक्तिमत्व, अष्टपैलू व्यक्तिमत्व, अनेकांना नेतृत्व त्यांनी दिलं. कारखान्यावर कुणाला पाठवायचं आहे, बाजार समितीवर कुणाला पाठवायचं आहे, विकास बँकेवर कुणाला पाठवायचं आहे, जिल्ह्यावर कुणाला पाठवायचं आहे, जिल्हा परिषद सदस्य कुणाला करायचं आहे, या सगळ्या असलेल्या जडणघडणीमध्ये नवे नवे तर खासदारकीपासून शिवाजीराव आढळराव पाटील जे खासदार आहेत यांना गेले 15 वर्ष निश्चितपणे मदत करणारे हे बाळासाहेब खिल्लारी ठरलेले आहेत. आणि आमदारकीमध्ये सुद्धा तोला मोलाची आमदारकी राहावी म्हणून सतत आमदारकीमध्ये सुद्धा स्वतःच्या असलेल्या योगदानाचं महत्त्व त्यांनी कधी समजा एखादा आमदार ऐकत नसेल तर त्याला अपयश, आणि एखादा माणूस जर समाजसेवेच्या निमित्ताने साकारला असेल तर त्याला यश, या दोन्ही गोष्टीमध्ये बाळासाहेबांची किमया राहिलेली आहे. बाळासाहेब एक डायनामिक नेतृत्व होतं, ग्रामीण व्यवस्थेचा एक पाया होता. बाळासाहेब गेले आणि बाळासाहेबांच्या जाण्याने मात्र दुःख अफाट झालेला आहे. आज आलोट गर्दी आपण पाहिलेली आहे. आजच्या तारखेची जी आलोट गर्दी, पण त्यांना ईश्वरकृपेने या शंकरावर त्यांची भक्ती होती. श्रावणी सोमवारच्या दिवशीच त्यांचं जाणं झालं. बाळासाहेबांच्या स्मृतीला मी त्रिवार अभिवादन करतो. अशा स्मृती त्यांच्या जाग्या आहेत की खरं तर त्यांच्या प्रत्येक गोष्टीच्या आणि त्यांचं भाषण इतकं मिश्किल असायचं की माणूस पोट धरून असायचा. त्यांची भाषणाला असे महिना महिनाभर आठवून लोक असायची. असे बाळासाहेब होते. असे बाळासाहेब पुन्हा होणे नाही. मी तालुक्याचा आमदार, आपला माणूस, किल्ले शिवनेरीचा शिलेदार, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र विधानसभा, तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने, महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्यांच्या वतीने त्या ग्रामीण व्यवस्थेच्या मोठ्या नेत्याला मनापासूनचं अभिवादन करतो. परमेश्वराला प्रार्थना करतो की परमेश्वरा त्यांना चिरशांती दे, चिरशांती दे, चिरशांती दे.